नमस्कार, मी संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी, नंदुरबार. मी सर्व जनतेस नम्र आवाहन करतो की जिल्हा पोलीस दलातर्फे अ, आपल्याला सगळ्यांना एक म, सूचना आहे की कोणीही आता येणाऱ्या अ, संक्रांत सणानिमित्त अ, पतंग उडवताना कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये. आपण मागील काळामध्ये बघितलेलं आहे की नायलॉन मांजामुळे बरेच निरपराध मुलांना अपघात झालेला आहे, त्यांना इंजुरीज झालेल्या आहे किंवा त्या प्रसंगी त्यांचा जीवसुद्धा गेलेला आहे. त्याचबरोबर पशुपक्ष्यांना सुद्धा त्याच्यापासून अपाय होतो. एकूणच हा नायलॉन मांजा हा मानवी जीवनास आणि सजीवासाठी खूप घातक आहे. अ, कृपा करून आपण त्या वा मांजाचा वापर करू नये. अ, संक्रांत सण साजरा करत असताना कुठलीही दुर्घटना अ, झाली तर ती खूप दुःखद अशी घटना असते. अ, या निमित्ताने मी आणखी एक सूचना देऊ इच्छितो की जो कोणी विक्रेता अशा नायलॉन मांजाचा किंवा ज्या बंदी असलेल्या मांजाचा वापर करेल किंवा विक्री करेल किंवा साठवणूक करेल, त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. तरी पुन्हा एकदा मी सगळ्यांना नम्र आवाहन करतो की आपण संक्रांत सण साजरा करत असताना पतंग उडवताना कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये. धन्यवाद.